माझे नाव अनुष्का जगदीश शिंदे. मी इयत्ता 8वी, विवेकानंद विद्यालय चोपडा या शाळेची विद्यार्थिनी. मी असा उपक्रम केलेला आहे की मी आमच्या शाळेतील ग्रंथालयातून जे काही पुस्तकं घेईल ते वाचेल व त्यांचा सारांश लिहील. मी आतापर्यंत 15 पुस्तकं कमीत कमी वाचले आहे, जसे की Ignited Minds, Wings of Fire, महाराष्ट्रातील समाजजीवन, पु. ल. देशपांडेंचे निवडक विचार, अग्निपंख, श्यामची आई, कविता, गोष्टी असे अनेक पुस्तकं वाचले आहेत. त्यापैकी मी श्यामची आई या पुस्तकातील मी जो सारांश लिहिलेला आहे तो मी आज तुम्हाला सांगू इच्छिते. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलेले पुस्तक आहे. श्यामची आई हे पुस्तक अक्षरधन देखील ठरलेले आहे. श्यामची आई हे पुस्तक फार नावाजलेले पुस्तक आहे. श्यामची आई या पुस्तकात आई व मुलातील जे प्रेम असतं ते दिलेलं आहे, ते व्यक्त केलेलं आहे पुस्तकात. श्यामच्या बालमनावर माणुसकीचा जो संस्कारांचा परिणाम झालेला होता तो ह्या पुस्तकात दिलेला आहे. जेव्हा मी हे पुस्तक वाचले तेव्हा मला सावित्रीचे व्रत ही गोष्ट खूप आवडली. त्याच्यात जेव्हा श्याम लहान होता तेव्हा त्याच्या आईचं व्रत होतं, पण त्याला त्याची आई आजारी होती तेव्हा त्याने त्याच्या आईचं जे व्रत होतं ते पूर्ण केलं होतं. मला ती गोष्ट फार आवडते. श्यामची आई हे पुस्तक प्रत्येकाने एकदा तरी वाचायला हवं असं मला वाटतं.